नवी मुंबईतला एपीएमसी परिसर हल्लीच पोलिसांना खबर मिळाली की अल्मोस्पा सेंटर नावाच्या ठिकाणी मसाज पार्लरच्या नावाखाली तर वेश्या व्यवसाय सुरू आहे मक्काय पोलिसांनी डमी ग्राहक पाठवून खात्री आणी धाड़ करून घेतली आणि धाड टाकली धाडीत असं समोर आलं की तिथे मसाजच्या बहाण्यानं ग्राहकांकडून सात हजार रुपये घेऊन महिलांना जबरदस्तीनं वेश्या व्यवसाय करायला लावलं जात होतं पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्या स्पा सेंटरमधून सहा महिलांची सुटका केली आहे आणि तिथला स्पा मालक आणि दोन मॅनेजर्सना अटक केली आहे

सतरा प्लाझा ए पी एम सी या ठिकाणी जे एक कमर्शियल बिझनेस सेंटर आहे त्याच्या मजल्यावर ऑलमोस्ट स्पा नावाने एक स्पा चालू होता आणि त्या स्पामध्ये स्पाच्या नावाखाली व्यवसाय चालत आहे अशी त्यांना माहिती मिळाली होती त्या माहितीच्या आधारे त्यांनी एक रेड प्लॅन केली बनावट ग्राहक तयार केला आणि त्याला तिथे पाठवून बना ग्राहक ग्राहकाने इशारा केल्यानुसार आमच्या पथकाने एस टी व्हीच्या पथकाने ते छापा करता त्यावेळी असं आढळून आलं की ते जे पाचे मॅनेजर आहेत त्यांनी बनावट ग्राहकाकडून सात हजार रुपये घेऊन त्यांना तिथं मुली दाखवून वेशा व्यवसायासाठी एक मुलगी सिलेक्ट करण्यासाठी त्यांनी मुली दाखवली त्यानुसार त्याचा पंचांसम समक्ष रितसर पंचनामा करून ए पी एम सी पोलीस स्टेशनला त्या स्पाचे मालक अभिजित नायडू आणि त्या ठिकाणी मिळून आलेले स्पाचे मॅनेजर्स प्रणाली गवस्कर आणि संजय उर्फर अहमद इलाई शेख या तीन आरोपींविरुद्ध एपीएमसी पोलीस स्टेशनला पिटा ऍक्ट आणि डीएनएसच्या सेक्शन्स खाली गुन्हा दाखल केलेला आहे गुन्ह्याचा तपास ए पी एम सी पोलीस स्टेशनकडे हस्तांतरित करण्यात आला सब्सिक्वेंटली दुसऱ्या दिवशी एपीएमसी पोलीस स्टेशनने या तिन्ही आरोपींना अटक करून त्यांना न्यायालयात हजर केलं न्यायालयाने त्यांना एकवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे या केसमध्ये एकूण सहा मुली पीडित मुली त्या ठिकाणी मिळून आल्या त्यांची वेश व्यवसाय म्हणून सुटका करण्यात आमच्या एएसटी टीच्या पथकाला यश आलेलं आहे या संदर्भात त्यांच्यावर आधी काही अशा पद्धतीचे गुन्हे दाखल होते का काय प्रकरण असं समोर आलं होतं का, का पॉवर स्पेसिफिक गुन्हा दाखल होता का तर नाही परंतु त्या आरोपींवर गुन्हे दाखल आहेत का ते तपासाच्या दरम्यान चेक केले ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर